छोलेपुरी म्हटलं की सगळ्यांनाच खूप आवडीचा विषय. मग ती बाहेरच्या ठेल्यावरली असू द्या किंवा रेस्टॉरंटची असू द्या. अहो, अशातच काय, ढाबा स्टाईल अगदी हॉटेलसारखी जर आपण आपल्याच घरी बनवली तर आपल्याच घरच्या मंडळी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जातील का हो? नाही ना. आज अशीच एक मस्त रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम छान आणि एक सिक्रेट पदार्थ करून टॉमॅटोचा कसलाही वापर न करता तरीसुद्धा दाटसर अशी ग्रेव्ही आणि चवीला तर विचारूच नका, इतकी भन्नाट चवीची ही छोले मसाला आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूपच टेस्टी लागते. अशा पद्धतीत जर तुम्ही हा छोले मसाला बनवलात तर घरचे बोटेच काय पण कढई देखील चाटून पुसून नक्कीच खातील. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी इथं रात्रभरासाठी थोड्याशा मिठाच्या पाण्यामध्ये हे छोले भिजवून घेतलेले आहेत. साधारणतः 8 ते 9 तास हे छोले भिजलेले असावेत. आता छोले शिजवण्यासाठी आपण एक पोटली तयार करतोय, ज्यामुळे या भाजीला सुगंध खूप छान येतो, फ्लेवर छान येतो. खडे मसाले घेतोय आपण, दालचिनीचा तुकडा, चक्री फुलाची जी फुलं आहेत, त्रिफळा फुलं, 4 लवंगा, 4 मिऱ्या, 1 तमालपत्र आणि चहा पावडर जर नसेल छोलेला तर काही मजाच नाही. चहा पावडरच्या पाण्याशिवाय अजिबात छोले छान होत नाहीत. तर हा आहे एकदम छान असा मस्त पोटलीचा मसाला म्हटलं तरी चालेल. पोटली याच्यासाठी बांधायची आहे की हे खडे मसाले नंतर आपल्या दाताखाली येऊन चव बिघडते भाजीची. आता याची घट्टसर पोटली बांधून घेऊया. आता एक कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये हे छोले भिजत घातलेले आहेत. मी इथं पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम एक वाटी भरून इतके छोले भिजवलेले आहेत. आता ही पोटली साईडला ठेवून देऊया. आता याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालून आणि फक्त छोले बुडतील एवढंच पाणी आपण याच्यात घालून हे छोले मस्त असे वाफवून घेणार आहोत. 3 शिट्ट्या करून घेणार आहोत, कारण छोले भिजलेले आहेत त्यामुळे त्यांना शिजण्यास अजिबात वेळ लागणार नाही. बघा, तुम्ही कधीसुद्धा हा असा पोटलीचा उपयोग करून बघा, चहा पावडरचा फ्लेवरसुद्धा या छोलेमध्ये येईल. रेस्टॉरंटसारखा हा छोले मसाला तयार होईल आणि पोटली अगदी अलगद बाजूला काढून टाकता येईल, म्हणजेच त्याची जी चव आहे ती एकदमच भन्नाट होते. वाटणासाठी साहित्य 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत कापून, आल्याचा 1 इंच तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी बडीशेप आणि आपला हा आजचा सिक्रेट पदार्थ भाजलेली डाळ चण्याची.
भाजकी डाळ जी आपल्याला कुठल्याही स्टोअरमध्ये अवेलेबल असते बघा, ती कुठेही मिळून जाते. तर आणि 2 चमचे इतकं मी इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत. काय होतं, या वाटणामुळे दाटसर अशी ग्रेव्ही तयार होते आणि छोले जे आहेत ती ग्रेव्ही पकडून ठेवायला ही डाळ मदत करते. टोमॅटो ज्या लोकांना आवडत नाही त्यांच्यासाठी ही खास रेसिपी म्हटलं तरी चालेल. अगदी ही भाजी 2 दिवससुद्धा व्यवस्थित राहील, तिला काहीच होणार नाही, कारण याच्यात कसलाही टोमॅटोचा वापर करत नाही आहोत, कारण आंबटपणा कसला येणार नाही. मिक्सरला आता फिरवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. इथं कुकरसुद्धा आपला थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता पोटली अगदी आहे तशी आहे. आता ती उचलून काढायची आणि दाबून घ्यायची फक्त, म्हणजे जेणेकरून त्याच्यातला जो रस आहे, त्या पोटलीतल्या मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो मिस होणार नाही आपल्या भाजीमधला. आता छोलेसुद्धा बघू शकता किती छान शिजलेले आहेत. आता पोटली काढून घेऊया. खडे मसाले बघा, त्यांचा फ्लेवर फक्त खूप छान लागतो. आणि कापड असं घ्यायचं आहे की त्याचा रंग नाही उतरला पाहिजे. तुम्ही व्हाईट कपडा घेऊ शकता किंवा इथं मी असं रंग न जाणारं कापड घेतलेलं. आता त्याच्यात कापड स्वच्छ असावं घेतलेलं. आता पोटली साईडला काढून ठेवूया आणि छोले मिक्स करून बाजूला ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता छोलेंचा कलर, फ्लेवर खूपच मस्त सुगंध येतोय. आता मी इथं लोखंडाच्या कढईचा उपयोग केलेला आहे, कारण लोखंडामध्ये भरपूर प्रमाणात लोहाचं प्रमाण असतं, ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे मी इथं कढईमध्ये सर्वप्रथम तेल घातलेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा जिरं, थोडीशी हळद, एक चिमूटभर, आणि इथं मी 2 चिमूटभर इतका हिंगाचा वापर करणार आहे, कारण हिंग आपल्याला आपलं जेवण पचवायला मदत करतं, म्हणजेच डायजेशनला. त्यामुळे हिंग घालायला विसरायचं नाही. छोले पचायला जड असतात, त्यामुळे अजिबात हिंग घालायला विसरायचं नाही. हिंगामुळे पोटाला आराम मिळतो, अन्न पचन चांगलं होतं. आता छान प्रकारे मंद गॅसवर हे सर्व काही भाजून निघालेलं आहे. याच्यात आता केलेलं वाटण घालूया. वाटण कच्चं आहे, त्यामुळं मीडियम फ्लेमवर हे वाटण तुम्हाला 7 ते 8 मिनिटे परतून घ्यायचे.
5 लोकांसाठी मी ही भाजी बनवत आहे तर प्रमाण योग्य आहे. 1 वाटी छोले, 2 मीडियम आकाराचे कांदे, हे प्रमाण अगदी योग्य होतं. आणि डाळीचं प्रमाण, डाळसुद्धा 2 चमचे आहे, 2 चमचे पांढरे तीळ आहेत. आता व्यवस्थित चांगलं तेल सुटेपर्यंत हे वाटण भाजून घेऊया. मी इथं कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे. आता मसाले घालूया. मी इथं 1 चमचा धने पावडर, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे घरगुती मसाला जे छोटे चमचे आहेत, अर्धा चमचा हळद आणि छोले मसाला 2 चमचे छोटे घातलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान फ्लेवर येतो, खूप छान भाजी दाटसर अशी ही ग्रेव्ही तयार होते. आता चवीपुरतं मीठ, कारण आपण मीठ अगोदरसुद्धा घातलेलं आहे. आता हे मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाल्यांना आणि वाटणाला जोपर्यंत चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटणाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. जेवढं तुम्ही वाटण भाजून घेणार तेवढी भाजी छान होणार. आता वाटण व्यवस्थित भाजलंय का कसं पाहायचं, तर वाटणाला थोडंसं बोट लावून पाहायचं. जर हाताला चिकटलं नाही तर वाटण भाजलेलं आहे आणि हाताला चिकटलं तर समजायचं वाटण भाजलेलं नाही. आता व्यवस्थित रीतीने हलवून झालेलं आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यात आपण शिजवलेले छोले घालणार आहोत. छोल्यांचं पाणी अजिबात वायाला जाऊन द्यायचं नाही आहे, कारण त्याचा वापर आपल्याला या छोले भाजीमध्ये करायचा आहे, कारण पूर्ण मसाल्यांचा फ्लेवरच त्या पाण्यामध्ये आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं, 1-2 मिनिटे वाफ काढून घ्यायची. नंतर याच्यात आवश्यकतेनुसार पाणी घालायचे. बघा, कसलाही टोमॅटोचा वापर न करता तरीसुद्धा दाटसर अशी ग्रेव्ही आणि चवीला एकदम भन्नाट लागणारी. ज्या लोकांना टोमॅटोची ग्रेव्ही भाजीमध्ये अजिबात आवडत नाही त्यांच्यासाठी ही भाजी अगदी आगळी वेगळी आहे. मी इथं लागेल असंच पाणी घालणार आहे आणि ही भाजी मी एक 8 ते 9 मिनिटे छान प्रकारे उकळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा भाजीला कलर आलेला आहे. लोखंडाची कढई आहे त्यामुळं ही भाजी आणखीनच चविष्ट बनणार आहे. तुम्ही बघू शकता हा साईडने आलेला तवंग आणि यामध्ये फुटलेल्या उकळ्या तुम्हाला सांगून जातात की भाजी किती छान झालेली आहे. कारण कमीत कमी तेलाचा वापर, म्हणजे मी 1.5 चमचा इतकंसुद्धा तेल घातलेलं नसेल, खूप थोडं तेल घातलं होतं.
तरीसुद्धा भाजीला कसा कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. पांढरे तिळाचा वापर तुम्ही इथं केल्यामुळं भाजीला कलर खूप छान येतो किंवा तुम्ही याच्या जागेवर खसखस जरी घातली तरीसुद्धा ही भाजी खूप छान होते. तर तुम्ही बघू शकता, तयार आहे आपला मस्त असा हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल हा छोले मसाला. अगदी आगळी वेगळी रेसिपी. तुम्हाला तुमच्याकडे येणारे पाहुणे असू द्यात, घरचे असू द्यात, त्यांना जर एकदा बनवून खायला घातली तर या भाजीमध्ये नक्की काय मिक्स केलेलं आहे हे मात्र तुम्हाला नक्की विचारणार आणि जेवणाच्या टेबलवर तुमची फक्त प्रशंसाच होणार. वरून अशी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुऱ्यांसोबत असू द्या, चपातीसोबत असू द्या किंवा भातासोबत असू द्या, सर्व करायची. तयार आहे मस्त असा हा छोले मसाला. तर कशी वाटली ही हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल छोले मसाल्याची रेसिपी मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी असाच छोले मसाला बनवता का मला नक्की सांगा. आणि माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या नातेवाईकांमध्ये, पाहुणे मंडळींमध्ये ही रेसिपी शेअर करा. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर भरभरून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत हा छोले मसाला खा आणि मस्त राहा, एन्जॉय करा. दाटसर ग्रेव्हीचा अगदी आपल्या गावठी स्टाईलमधला हा छोले मसाला. भातासोबत हा छोले मसाला खूप भन्नाट लागतो, एकदा ट्राय करा.